हा, आज आपण या ठिकाणी जे जमलेलो आहोत तो बैलगाडा शर्यत म्हणजे आपलं पूर्वाने नाव म्हणजे प्राचीन काळाचं नाव बैलगाडा म्हणजे शंकरपट. आणि ही पूर्वीची जोपासना आहे, तशी आमच्या तीन गावच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी सायखेडा, बेलखेडा आणि उमरत तिन्ही गावचे जे कार्यकर्ते मंडळी आहेत, शंकरपट प्रेमी आहेत आणि गावकरी मंडळीच्या सहकार्यानं या ठिकाणी 2 दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. एकूण या ठिकाणी 2 ते 3 लाखापर्यंत बक्षिसाची लयलूट आहे. पहिलं बक्षीस 25,000, 15,000 आणि तिसरं 11,000 अशी भरपूर बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. आणि तसंच या ठिकाणी आजचा कार्यक्रम म्हणजे आज दिनांक 16 तारीख आहे, मला वाटतं सप्टेंबर महिना, आणि यात आपले ज्येष्ठ पटप्रेमी म्हणून शेकुरावजी काळे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी रस्त्याचं पूजन होत आहे. आणि बैलजोडी सुद्धा आमची कास्तकारीतली आहे. ही जी जोडी आहे ते या जोडीपासून सुरुवात होत आहे, कारण हा शेतकरी राजाचा खेळ आहे आणि शेतकरी राजाच्या खेळावरती जे उद्घाटनाला जोडी ठेवलेली आहे ते आमच्या कास्तकाराचीच जोडी आहे. पहा कशा प्रकारे तिला सजून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतात हे तीन गावच्या संयुक्त विद्यमान.
धन्यवाद. लागलीच आता आपण ग्राउंड बघू शकता. ग्राउंड अतिशय आणि सुरक्षित आहे. आणि या निमित्ताने सांगावं लागतं की काही लहान मुलं आलेले आहेत, काही पाहुणे आलेले आहेत, तर ज्याची जबाबदारी त्याच्यावर राहील, कारण जोड्या फरारी होऊ शकतात. फरार झालेली जोडी कोणाची अंगावर जर आली तर ती ज्याची जबाबदारी त्याच्यावर राहील, असं कमिटीकडून सांगण्यात येत आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कोणत्याही प्रसंगी आपण गणेशजीचं जे सुरुवात स्तवन करतो तशा प्रकारे गणरायाचं आगमन आहे आणि गणपती उत्सवानिमित्तानं या ठिकाणी हा शंकरपटाचा आता उद्घाटन श्रीफळ फुटल्या जात आहे. बोला गजानन
गणपती महाराज की जय. धन्यवाद.
हा. हे घे बाबा.
गुलाल लावून घ्या एकदा सगळे.
आता लाईन क्लिअर म्हटल्याशिवाय सोड. सगळे. आता
दादा, आता जी जोडी सुटली होती, हे आमच्या गावचे नागरिक होते, देदास भाऊ राठोड. यांनी किती वेळेमध्ये अंतर काटलं?
यांनी 8 सेकंद 70 पॉइंट मध्ये हे अंतर कापलेलं आहे. ही जोडी कास्तकारीतली आहे आणि ही जोडी छान धावलेली आहे, सरळ आलेली आहे.
वा, धन्यवाद.
8 सेकंद 70 पॉइंट.
दादा, दादा, तुमचं मला एकदम नियोजन चांगलं वाटलं बघा.
आणि तुम्ही सूत्रसंचालन पण चांगल्या प्रकारे करून सुरुवात पण चांगली केली, विधियुक्त पूजन पण केलं. तुम्हाला कसं आमंत्रण मिळालं या आमच्या कार्यक्रमाचं बरं?
मला आमंत्रण मिळालं, मी राजाभाऊ संभाजी मंदाडे, राहणार येळेगाव गवळी. कारण माझं नावलौकिक शंकरपटाच्या बाबतीत मी 1979 पासून या ठिकाणी वेळ मापन करीत असतो. बैलाचं जे काही धावतात त्याचं वेळ मापन पहिल्यानं काट्याचं घड्याळ होतं, आता त्यानंतर इलेक्ट्रॉनिक निघलं, त्यानंतर आम्ही डिजिटल या ठिकाणी डिजिटल मला जन्म दिलेला आहे. माझं 45 वर्षे सेवापटात चालू आहे, 45 आहे आणि वय माझं आत्ता 65 वर्ष आहे. आणि या सर्व परिसरामध्ये जी काय बैल मालक या ठिकाणी संक्राळा झालं, कोलपा झालं, यात्रेनिमित्तानं जो पट ठेवत होते आणि त्यामध्ये यांनी मला जी काही इथली जी आमची शिकुरावजी पटप्रेमी आहेत, आमचे आज इथं जे आयोजन करणारे आमचे भगवानरावजी वराड आहेत, त्यांच्या सोबतीला ही राठोड कंपनी आहे, जे तीन गावच्या संयुक्त विद्यमाने त्यांच्याकडे माझे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी काही कार्ड काढलेलं नाही, काही नाही आहे, माझे फोन नंबर आहेत आणि महाराष्ट्रात एक नेव नंबर 1चा घडीवाला म्हणून मला या ठिकाणी त्यांनी बोलवलेलं आहे. आणि जे मी आतापर्यंत पट करतोय ते संपूर्ण जिल्हे म्हणजे संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, हरदा MP मध्ये असे मी संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे मोठमोठे पट माझ्या हातून होडल्या जातात, अशी माझी.
आणि दादा, यापूर्वी असे शंकरपट म्हणजे अनेक वर्षापासून चालत होते, आम्ही लहान वयापासून बघत होतो, पण मध्ये काही वर्ष शासनाने याच्यावर स्थगिती आणली होती आणि ती स्थगिती पुन्हा कशी उठली बरं?
त्याचं कारण असं आहे, 2007 मध्ये कुणीतरी याला चंद्राला ग्रहण लागल्यासारखं या शंकरपटावर, बैलाच्या शंकरपटाच्यावर म्हणजे या बंदी आणली होती. कुठंतरी याला गालबोट लागलं होतं, कोणी जे की बैलाला हनुमान करतात, पण त्यामुळे एकदम 5 ते 7 वर्ष आमच्या शेतकरी राजाचा हिरमुसला होता की आपल्या बैलावर जीवापाड प्रेम करणारा आणि बैलाला पोटच्या पोराप्रमाणे खाऊ घालणारा शेतकरी आज निराश झाला होता. यात्रेच्या निमित्तानं, असे गणोत्सवाच्या निमित्तानं कुठंतरी वर्षाचा थकवा नाहीसा करण्याचा हा एक आपल्या जीवनातला जो घटक आहे, बैल आहे, तो नंदी बैल आपल्या जीवनातला एक घटक आहे, कारण त्याच्यावर आपलं जीवन अवलंबून आहे. आणि पक्षनेते सर्वांनीच या बाबतीत निर्णय घेऊन सर्वोच्च न्यायालयाकडे दावलं की बैलाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, आरी टोचल्या जाणार नाही किंवा त्याला कोणत्या प्रकारचं काही प्राशन म्हणजे कोणी म्हणीत मद्यप्राशन देतात तेही नाही. आणि अशा प्रकारे आमचे जे कमिटी आहेत, आता या ठिकाणी तीन गावची कमिटी पूर्ण दक्ष ठेवणार लक्ष की बैलाला कोणत्याही प्रकारची इजा होऊ देणार नाही आणि आपला आनंद व्यक्त करण्यासाठी ही बंदी आज 2 वर्ष झालं उठलेली आहे आणि त्या निमित्तानं आपल्या तीन गावच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोजन करण्यात
दादा, तुम्ही आले आणि आमच्या कमिटीला योग्य ती माहिती दिली, याबद्दल आमच्या तिन्ही गावाच्या वतीने उमरद, बेलखेडा व सायखेडा तुमचं आम्ही स्वागत करू इच्छितो. मी आपल्या तरुण कास्तकाराला विनंती करतो की आपण दादाचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करू. गजानन महाराज की जय.
माझा कॉन्टॅक्ट नंबर सर, मी मोबाईलद्वारे, माझा मोबाईल पाहिलं तर आजकाल धावतं जग झालेलं आहे, विज्ञान युग आहे, कॅम्प्युटरचा जमाना आहे, फास्ट आहे. पण माझं मत जरा वेगळं आहे की मोबाईलमुळं बरंच या ठिकाणी आपण कसा यूज करायचा आहे ते आपल्या मोबाईल धारकांनी ठरवायचं आहे. याच्यामुळं स्थिती बिघडत चाललेली आहे. आपल्या मोबाईल, आपला मुलगा कोणाशी कॉन्टॅक्ट करतोय, मुलगी कुठे शाळेत जाते, लक्ष ठेवायला हे आपल्या कुटुंब प्रमुखाचं काम आहे. माझ्याकडे 1200 रुपयाचा मोबाईल आहे आणि हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालतोय. याच्यापासून फक्त बोलणे, ऐकणे आणि दुसऱ्याला संभाषण करणे. तर माझा नंबर आहे 750731.